नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creation तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर येथे आज आपण खूप सुंदर अशी या मोरपंखाची बुगडी तयार करणार आहोत. तर बघा, येथे दोन आपण मोरपंखाचे कुंदन घेतलेले आहेत आणि येथे 0.3 गेजची तार घेतलेली आहे. तर येथे दोन तुकडे होते माझ्याकडे, त्याच्यामुळे मी हे ठेवले. आपल्याला जास्त तार लागणार नाहीये, एवढी तार आपल्याला लागणार आहे. तर हे तुकडे होते तर ते घेतलेत मी 0.3 गेजचे. आणि त्याच्यानंतर हे काही लॉरियल्स आहेत, हे बघा, हे रेडीमेड लॉरियल्स आहेत, आपण घरी देखील तयार करू शकतो. तर हे लॉरियल्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना ही जी आहे तर ही 20 गेजची तार आहे. या ठिकाणी आपण 18 गेजची यूज करू शकतो किंवा 22 गेजची देखील यूज करू शकतो. येथे मी 20 गेजची तार घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना येथे आपल्याला हे मोती लागणार आहेत. तर हे मोती आहेत, तर हे 1 mm चे मोती आहेत. तर हे 1 mm चे मोती मी यूज करत आहे. आपण मोती लहान मोठे यूज करू शकतो आणि खूप सोप्या पद्धतीने छान असं आपण येथे बुगडी तयार करणार आहोत. तर हे बघा, सगळ्यात आधी आपण तार घेतलेली आहे 20 गेजची. त्याच्यानंतर त्याला आपण एक राऊंड बनवून घेतलेला आहे. येथे राऊंड बनवून घेतला आणि आपल्याला या राऊंडमध्येच आपल्याला एक हे लॉरियल्स टाकून घ्यायचेत. तर येथे हे जे आहे तर याच्यामध्ये दोन मोती आलेले होते, मग तेच घेतले मी. आणि आता येथे लॉरियल्स टाकून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने येथे आपण ही बुगडी बनवत आहोत. पटकन तयार होणारी, अगदी सहज कोणालाही येईल, जे बिगिनर्स आहेत त्यांना देखील सहज येऊ शकेल अशी ही आपण आज बुगडी तयार करतोय. तर येथे लॉरियल्स टाकून घेतले आणि नंतर आता हे लॉक करूया. लॉक करायची पद्धत वगैरे बघू शकताय तुम्ही, एकदम क्लिअर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर इथे लॉक केलं, याच्यातून हे लॉरियल्स अजिबात पडणार नाहीत. त्याच्यानंतर ना आपल्याला ह्या वेजांमधून ही जे आपले हे आहेत मोरपंखाचे कुंदन ते टाकून घ्यायचे. तर हे बघा, मोरपंखाचं कुंदन टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर आता ही आपल्याला तार अटॅच करायची आहे. तर या मोरपंखाच्या वेजामधून ही तार घातलेली आहे आणि येथे याला पीळ मारून घेते एक, म्हणजे आपल्याला ही तार आहे तर ते व्यवस्थित ते पॅक होईल. तर ही तार येथे व्यवस्थित पॅक झालेली आहे आणि आता आपण तार आणि मोरपंख याला हे बघा अशा पद्धतीने याच्यामधून घातलं आणि तार ओढून घेऊया, म्हणजे ते तिथं एकदम आपला कुंदन आहे तर तो तारेला पॅक झालेला आहे. एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून टाकायची आहे. हे टोक आहे तर ते लगेच कट करायचं आणि थोडंसं खालच्या साईडला त्याला टक करायचं, नखाने असं खालच्या साईडला दाबायचं, नाही तर ते नंतर कशामध्ये अडकतं किंवा टोचतं, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे, ते टोचणार नाही आणि अडकणार देखील नाही. तर हे बघा अशा पद्धतीने हे घेतलं आणि त्याच्यानंतर आता हे वरच्या साईडला पॅक झालं. आता आपण खालच्या साईडला हा कुंदन पॅक करून घेऊया.
तर हे बघा, अशा पद्धतीने इथे हे पॅक करून घेते. दोन वेळेस याला पॅक करून घेतले. आता हे जे आहे तर आपलं हे व्यवस्थित कुंदन पॅक झालेलं आहे. हे लटकनमधून तार आलेली आहे तर ते आपल्याला लटकनमधून काढून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे, अगदी सहज कोणीही बनवेल. फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारे आहेत. जर तुम्ही अचानक कुठे कार्यक्रमाला चालला आणि नंतर तुमच्याकडे जर ज्वेलरी नसेल तयार तर तुम्ही अगदी सहज तेवढ्या घाईमध्ये देखील हे ज्वेलरी तुम्ही बनवून वेअर करून जाऊ शकता. एवढी सोपी आहे ही. हे बघा, आता ही जी तार आहे तर ही आपल्याला तार बरोबर ह्या मोरपंखाच्या साईडला घ्यायची आहे वरती. ही पाठीमागची साईड आहे तर ही आपल्याला तार जी आहे तर पुढच्या साईडला घ्यायची आहे, म्हणजे याच्यातून आपल्याला मोती टाकायचे आहेत. तर हे बघा, ही साईड पुढच्या साईडला घेतलं आणि आता याच्यामध्ये आपण मोती टाकून घेऊया. मोतीची साईज तुम्हाला पाहिजे तशी कमी जास्त तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर इथे मोती टाकून घेऊया भरपूर असे. तर हे याच्यामध्ये भरपूर असे डिझाईन्स आहेत बुगडीमध्ये देखील. जर तुम्हाला आणखी कोणते नवीन डिझाईन हवे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, तर तशी डिझाईन बनवून दाखवली जाईल जशी पाहिजे तशी. आणि मोत्याची जर कोणती तुम्हाला ज्वेलरी हवी असेल तर तुम्ही कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. त्याचबरोबर नेम मंगळसूत्र वगैरे आपल्याकडे भेटून जाईल कस्टमाइज करून, किंवा स्पेशली नावाची नथ पाहिजे असेल तर नावाची नथ देखील आपल्याकडे कस्टमाइज करून भेटते, तर ते नक्की बनवा. तर हे बघा, येथे मी तारेमध्ये मोती ओवून घेतले आणि बरोबर याला आपल्याला मोरपंखाच्या कडने हे मोती बसवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, एक साईडला 5 असे मोती बसलेले आहेत आणि आणखी एक मोती टाकूया. टोटल आपल्याला इथे 10 मोती बसणार आहेत. आणि ही मोरपंखाची साईज आहे तर लहान आहे, मोरपंखामध्ये देखील 2 साईजेस येतात. तर हे बघा, तरी आणखी एक कमी वाटतोय, आणखी एक टाकून घेऊया. टोटल म्हणजे आपल्याला 11 मोती याच्यामध्ये ओवून झालेले आहेत. तर इथे बघा, 11 मोती ओवून झाले. आणि आता पॅक करायची पद्धत बघा, बरोबर आपला हा जो मोती आहे तर त्या मोतीच्या साईडनेच आपल्याला तार खालच्या बाजूला ओढून घ्यायची आहे. तर इथे बघा, त्याच्या साईडलाच तार ओढून घेतली.
आणि आता लगेच हे पॅक करून घेऊ. नाही पॅक केलं तर हे अशा पद्धतीने मोती निघतील, त्याच्यामुळे आपल्याला इथे लगेच पॅक करून घ्यायचं आहे. तर खालची साईड पॅक झाली, आता लगेच या साईडला पॅक करून घेऊया. तर पॅक करायची पद्धत बघा, 2-3 मोती झाल्यानंतर ना त्या वेजांमधून मी तार काढतीये, म्हणजे ते व्यवस्थित त्या ठिकाणी पॅक होतील. तर हे बघा अशा पद्धतीने 4 ठिकाणी मी पॅक करून घेते. खूप सोपी आहे ज्वेलरी बनवायला, कोणतीही ज्वेलरी तुम्ही अगदी सहज बनवू शकता बघितल्यानंतर ना. आणि मराठीमध्ये आहे, शक्यतो मराठीमध्ये ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओ जास्त नाही आहेत, जे कोणी मराठी आहेत तर त्यांच्यासाठी खूप छान आहे, तर तुम्ही नक्की फॉलो करा. जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर तुम्ही क्लास देखील करू शकता. तर बोलत बोलत आपली इथं बुगडी देखील तयार होत आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय 4 ते 5 ठिकाणी मी याला व्यवस्थित पॅक करून घेते. आणि ज्वेलरी आपण जेव्हा हँडमेड ज्वेलरी असते तर तेव्हा एकदम फिनिशिंगमध्ये तयार होते, फिनिशिंगसोबत त्याला मजबूती देखील येते. आपण स्वतः बनवतो त्याच्यामुळे थोडासा वेळ का लागेना, परंतु एकदम प्रॉपर आपण त्याचं फिनिशिंग आणि फिटिंग एकदम दोन्हीमध्ये लक्ष देतो त्याच्यामुळे. तर इथे बघा ही आपली बुगडी जी आहे तर तयार झालेली आहे. एक्स्ट्राची तार आहे कट करून घेऊया. आणि याच्या शेवटी बघा आता आपल्याला ही जी तार आहे एक्स्ट्राची तर याला कसं राऊंड करायचा, तर येथे ही आपलं राऊंड नोज प्लायर आहे तर त्याला बरोबर अशा पद्धतीने वाकून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याच्यावरून करायचं. त्याच्यानंतर आपण याला हातानेच असा आकार देऊ शकतो, असा हाताने आकार द्यायचा आणि त्याच्यानंतर शेवटी हे राऊंड करायचं, म्हणजे हे टोचणार नाही पाठीमागे. तर याला आपण राऊंड बनवून घेऊया. खूप सुंदर असा छोटासा राऊंड तयार करून घेतलाय आणि ते बघू शकताय आपली खूप सुंदर अशी बुगडी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी देखील बुगडी तयार करायची आहे. तुम्ही बघू शकताय फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली बुगडी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ कुठे स्किप केलेला नाहीये आणि याचं फिनिशिंग बघू शकताय, एकदम परफेक्ट याचं फिनिशिंग आहे आणि खूप सुंदर अशी बुगडी तयार झालेली आहे. तर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील बनवायला शिका. ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.